स्वागत करतो. महायुतीचे उमेदवार BJP, Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi Congress ते महायुतीचे उमेदवार चेतन तुपे पाटील यांनी आजच्या घडीला जी कामं केली हडपसरमध्ये, ट्रॅफिकची समस्या असो, ब्रिज असो, ड्रेनेज असो, खूप कामं त्यांनी केलेली आमच्या वार्डामध्ये. आणि सेकंड टर्मला जे जेवढं काम होतं तेवढं करायचा त्यांचा प्रयत्न राहणार आहे. म्हणजे नागरिकांच्या जेवढ्या समस्या असतील ते सगळ्या सोडवण्याचे कटिबद्ध राहणार आहे सगळ्या लोकांना.
बरं, त्यांनी आतापर्यंत म्हणजे 5 वर्षात काय काय कामं केली, काय सुविधा आणली हडपसरमध्ये?
हडपसरमध्ये सगळ्यात मोठं काम म्हणजे नाट्यगृह झालं, ब्रिज झाले, ड्रेनेजची कामं झाली,
मेट्रो.
मेट्रोचं झालं आणि आता परत दुसऱ्यांदा सँक्शन लोणीपर्यंत, उरुळी कांचीपर्यंत मेट्रो सँक्शन केलेली पाटलांनी. आणि विधान भवनात जे त्यांनी प्रश्न मांडले त्यापैकी 70% कामं आपल्या हडपसर भागात झालेली आहेत.
बरं, आता जर आमदारकीला म्हणजे वातावरण आता तुम्हाला कोणाचं वाटतं आमदारकीसाठी?
चेतन पाटलांचं.
बरं, ते आता आमदार म्हणून आले.
कारण हडपसरचं लेख एक नंबर आहे.
बरं, आता ते आमदार म्हणून आले तर नागरिकांची त्यांच्याकडे काय हे असेल प्रश्न?
जे काय सामान्य प्रश्न असतील नागरिकांचे, ते पाटील त्यांना सोडवणं कटिबद्ध राहिलेले आहेत ना. 2007 सालापासून पाटलांनी तेच कामं केली.